हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आपलं ट्रिकी हंड्रेड सिरीज सुरू आहे. ठीक आहे, जबरदस्त कंटेंट तुम्हाला देत आहोत, याचा तुम्हाला येणाऱ्या एक्झामला खूप फायदा होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बेसिक पासून बॅच करायची असेल तर आपली लाईव्ह बॅच सुरू आहे, जिची फीस सहाशे नव्याण्णव आहे. एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत एकदम जबरदस्त बॅच सुरू आहे. ठीक आहे, जिचं टायमिंग आहे दुपारी तीन ते साडेचार, पाच किंवा चार पर्यंत आपले लेक्चर होतात. ओके, कधी एक तास कधी दीड तास. ठीक आहे, चालेल, तर सुरुवात करूया. बघा ट्रिकी हंड्रेड ही जी सिरीज आपण सुरू केली आहे त्यामध्ये आज तुमची ट्रिक नंबर फोर आहे. ट्रिक नंबर फोर मध्ये आज तुम्हाला अल्जेब्रा बीजगणित सर्वात कठीण वाटणारे प्रश्न काही सेकंदात नवीन ट्रिकने सोडून देणार आहे. बरोबर आहे, नवीन ट्रिकने. ठीक आहे, फक्त आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे. आता कन्सेप्ट बघा काय आहे. कन्सेप्ट जर लक्षात घेतली तर कन्सेप्ट लक्षात फक्त एवढेच घ्या. आपल्या बीजगणित अल्जेब्रामध्ये कसं आहे, बीजगणितामध्ये फक्त नियम उलटे होतात. आपण प्लस प्लस केल्यावर प्लस असते, minus plus minus minus plus minus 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 करत असतो. पण ही कन्सेप्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बीजगणितामध्ये हे सर्व काय होतं, उलट होतं. बीजगणितामध्ये काय होतं, उलट होत असतं. कसं, जर प्लस प्लस असेल तर काय घ्या, मायनस घ्या. प्लस प्लस असेल तर काय घ्या, मायनस घ्या. मायनस प्लस असेल तर प्लस घ्या, प्लस मायनस असेल तर प्लस घ्या, मायनस मायनस असेल तर प्लस घ्या. सर हे काय आमच्या डोक्याच्या वरून गेलं, आलं लक्षात? तुमच्या डोक्याच्या वरून गेलं, पण टेन्शन घेऊ नका. आलं लक्षात? मी काय सांगितलं एवढंच लक्षात ठेवायचं. आता लक्षात ठेवणं कठीण आहे का, नाहीये. फक्त मायनस प्लस प्लस असेल तर मायनस करायचं. आता काय मायनस करायचं ते बघा. ठीक आहे, बघा याआधी मी अल्जेब्रा तुम्हाला दिला आहे. आता तुम्ही प्रश्न बघत असाल, बरोबर आहे. प्रश्न काय दिलाय बघा, एक्स मायनस एक छेद एक्स बरोबर चार, तर एक्स चा वर्ग अधिक एक छेद एक्स चा वर्ग बरोबर किती असेल, बरोबर आहे, किती असणार आहे. आता बघा तुम्हाला काय सांगितलं, हा नियम लक्षात ठेवा, हा नियम लक्षात ठेवा. कसा लक्षात ठेवायचा बघा, इथं काय दिलं सुरुवातीला, मायनस दिलं, नंतर काय दिलं, प्लस दिलं. मायनस प्लस काय, मायनस प्लस, मायनस प्लस असल्यावर काय करायचं, प्लस करायचं. काय करायचं, प्लस. पण कशाचा प्लस करायचं. आता बघा हे मायनस आहे, हे आहे. आता हे चार दिलंय, चार, बरोबर आहे. इथे काय दिलंय, वर्ग दिलाय, मग चारचा तेवढा वर्ग करा. चारचा वर्ग केला, हा प्लस चिन्ह जसंच्या तसं, जेवढा वर्ग केला तोच याच्यामध्ये जोडा. चारचा वर्ग किती, सोळा, सोळा प्लस दोन सोळा, सतरा, अठरा. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, अठरा, पर्याय क्रमांक तीन. यापेक्षा सोपं काय असेल, यापेक्षा सोपी ट्रिक काय असेल. काय सांगितलं बघा, मायनस दिलं प्लस दिलं, मग मायनस प्लस प्लस करायचे. इथे जी संख्या दिली, इथे जेवढा घात दिलाय तेवढा घात केला, चारचा वर्ग मायनस प्लस आहे, मायनस प्लस प्लस, मग प्लस दोन केलं, चारचा वर्ग सोळा, सोळा प्लस दोन किती झालं, अठरा. व्हिडिओ जर कन्सेप्ट आता लगेच लक्षात नाही येणार, याच्यावर टोटल तुम्हाला क्वेश्चन घेतलेले आहेत, सहा क्वेश्चन्स आहेत. ओके, चौथा घात, तिसरा घात, पाचवा घात सगळे घेतलेले आहे, टेन्शन घेऊ नका. ओके, हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. बघा पहिला एक्स प्लस एक छेद एक्स बरोबर तीन, तर एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्ग बरोबर काय असणार आहे. आता हे कसं सोडवायचं, आता मला सांगा, जर आपल्याला तीन दिले, या तीनचा जेवढा आता एक्सचा वर्ग आहे, तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग केला, इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, प्लस प्लस असल्यावर काय, प्लस प्लस असल्यावर काय सांगितलं? मायनस. काय सांगितलं? मायनस. मग इथं काय होणार आहे? इथे काय होणार आहे? मायनस. आता काय करायचं? त्याच्यामध्ये दोन मायनस करा. तीनचा वर्ग नऊ, नऊ मधून दोन वजा केले किती आले? सात. आ हा हा, यापेक्षा सोपं का असेल? पर्याय क्रमांक दोन का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. बघा हे प्रश्न तुमच्या एक्झामला विचारलेले आहेत. काय एक्झामला विचारलेले आहेत. चला आता बघा, आता दोन घात समजलं, आता तिसरा घात घेऊ. काय घेऊ? तिसरा घात. प्रश्नामध्ये काय दिलं? एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर दोन, तर एक्स चा घन अधिक एक्स चा एक छेद एक्स चा घन काय असेल? आता फक्त इथं थोडीशी कन्सेप्ट लक्षात घ्या. जर तिसरा घात असल्यावर काय करायचं? तिसरा घात असल्यावर काय करायचं? ठीक आहे, बघा आता प्लस प्लस काय होणार आहे? मायनस होणार आहे. मग बघा दोन आहे, आता दोन आहे, इथे काय आहे? घन आहे, तिथे काय आहे? घन आहे. मग या दोनचा तेवढा घन करा, बरोबर आहे. पण आता आपण काय करायचं बघा, आपण काय केलं, याचा वर्ग केला म्हणून मायनस दोन केलं, बरोबर आहे. याचा वर्ग केला म्हणून मायनस दोन केलं, पण इथं करता येईल का नाही? घन जर असेल, घन जर असेल तर या इथं जी संख्या दिली त्याचा घन करा, पण या दोघांचा नंतर गुणाकार करा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. काय म्हणलं? जर दोन सोडून इतर घात असेल तर तो घात आणि इथं जी संख्या दिली असेल त्याचा गुणाकार करा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. दोनचा घन मायनस काय करावं लागेल? सहा. दोनचा घन किती? आठ. आठ मधून सहा वजा करा, किती आलं? दोन. यापेक्षा सोपं बीजगणित काहीच नसेल. पर्याय क्रमांक एक असेल तुमचं उत्तर. आणि कन्सेप्ट लक्षात आली असेल, आवडला असेल तर लाईक तो बनता है मेरे दोस्त, लाईक तो बनता है. ही सिरीज कंटिन्यू सुरू राहणार आहे. ट्रिकी हंड्रेड म्हणजे टोटल हंड्रेड व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे आणि जबरदस्त कन्सेप्ट असणार आहे. यातल्या ट्रिक तुम्हाला एवढ्या जबरदस्त असणार आहेत की तुम्ही म्हणाल वा सर, बरोबर आहे. हा, आणि तुम्हाला बेसिक पासून बॅच करायची असेल तर लाईव्ह सुरू आहे, तुम्ही जॉईन करू शकताय. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आता बघा, परत तिसरा घात, परत तिसरा घात. मला सांगा काय सांगितलं तुम्हाला? पाचचा घन करा, पण प्लस मायनस मायनस असेल तर काय सांगितलं होतं? बघा मायनस मायनस असेल तर काय सांगितलं होतं? प्लस सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? प्लस सांगितलं होतं. मग इथं काय होईल? प्लस चिन्ह. आता काय करावं लागेल? ह्या तीन याला गुणावं लागेल. पाच त्रिक पंधरा, बरोबर आहे. पाचचा घन किती? एकशे पंचवीस. एकशे पंचवीस मध्ये किती जोडायचे? पंधरा जोडायचे. पाच ना पाच दहा, हातचा आलं एक, दोन तीन चार आणि एक, किती आलं रे? एकशे चाळीस. यापेक्षा सोपं काय असेल? पर्याय क्रमांक दोन का असेल तुमचा योग्य उत्तर असणार आहे. समजलं का रे? ट्रिक प्रत्येकाच्या लक्षात आली का? यस या नो? ट्रिक लक्षात आली असेल तर यस म्हणा, लाईक तो बनताय आणि कमेंट करा हे प्रश्न तुम्ही कसे शिकलात आणि आपली कन्सेप्ट कशी वाटली, आपली ट्रिक काहीतरी नवीन घेऊन येतोय नेहमी तुमच्यासाठी. तो शेअर और लाईक तो बनता है. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं लाईकने मला काही करोड रुपये येणार नाही, बरोबर. पण एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. यस, पोरांना आवडेल. आता तुम्ही एक तुम्हाला समजतंय, पण दुसरे विद्यार्थी येतात ते काय चेक करतात माहिती आहे? हा, याला किती लाईक्स भेटले, याला किती व्ह्यूज झाले, पण त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे ते पाहत नाही. आलं लक्षात? आपल्याला कंटेंटची गरज आहे, बरोबर. तुला वाटलं कर, नाही वाटलं करू नको, काही टेन्शन नाही, बरोबर. फक्त नोकरीला लाग एवढं महत्वाचं आहे. बघा एक्स एक छेद एक्स बरोबर तीन, तर आता चौथा घात आला.
चौथा घात आला. मग आता इथे काय करायचं, हडबडून जायचं का नाही? या चौथ्या घाताला काय करायचं बघा, दोन आणि दोनची पॉवर घ्यायची, बरोबर आहे. म्हणजे एकची एकदा दोन पॉवर घ्यायची, एकची एकदा एकची एकदा काय घ्यायची तुमची दोन पॉवर घ्यायची. मग दोन गुणिले दोन, दोन एकचा आता असा असेल, एकचा दुसरा घात गुणिले एकचा दुसरा घात, पॉवर काय होते, जॉईंट होते, बरोबर आहे. मग बघा आता दुसरी पॉवर असल्यावर मी आता बघा प्लस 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 असल्यावर काय होते, मायनस होते का रे? प्लस प्लस असल्यावर काय होते, मायनस होते, सांगितलंय तुम्हाला. मग बघा आता इथे काय करावं लागेल, आता इथं दुसरा घात असल्यावर आपण काय करतो, या तीनचा दुसरा घात घेतो, प्लस प्लस असल्यावर मायनस आणि दोन वजा करतो, तीन त्रिक नऊ, बरोबर आहे, नऊ आणि दोन मायनस केले किती राहिले, सात. हे का आलं माझं पहिलं समीकरण, हे का आलं माझं पहिलं समीकरण, का आलेलं आहे पहिलं समीकरण. आता ही दोनची पॉवर माझी झालेली आहे, आता ही दोनची राहिले, पण हे दोन ह्या तीन वर नाही ठेवायचं, आता याच्यावर ठेवायचं. सातचा दुसरा घात मायनस दुसरा घात असेल तर तोच आपण वजा करतो, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास मधून दोन गेले सत्तेचाळीस, सत्तेचाळीस असेल तुमचं योग्य उत्तर. यापेक्षा सोपं काय असेल इमानदारीने सांगा प्रत्येकाने कमेंटमध्ये. लक्षात, असं बीजगणित शिकलं जातं. हा, कोणत्याही फॉर्म्युला पाठ करायची गरज नाही, काय नाही, डिटेल मध्ये हेच प्रश्न विचारले. लक्षात, असं सोडव ना, काय करायचे तुला, हे इकडे एक घेतले, हे फॉर्म्युला लावलं, ते फॉर्म्युला, आपल्याला स्टेपला मार्क नाही, आपल्याला जो काही उत्तर येईल चार पर्यायामधलं द्यायचे उत्तर, तिथं आपल्याला नोकरी आहे. ठीक आहे, हा शेवटचा प्रश्न, बरोबर आहे, आजचा शेवटचा प्रश्न. आता पाचवा घात दिल्यावर काय करायचं, किती देऊ, पाचवा देऊ, सहावा देऊ, सातवा देऊ, आठवा देऊ, नववा देऊ, काही देऊ, बरोबर. आता या पाचव्या घाताला, पाचव्या घाताला मी दोन आणि तीन मध्ये फोड करतोय. पाचचा घात असेल तर दोन आणि तीन मध्ये फोड करतोय. आलं लक्षात, किती, दोन आणि तीन मध्ये फोड केली. मग पाचच्या घाताला जर दोन आणि तीन मध्ये जर फोड केली तर आता इथं थोडीशी कन्सेप्ट बदलेल. कशी बघा, प्लस प्लस असल्यावर काय होणार आहे, मायनस होणार आहे. प्लस प्लस असल्यावर काय होते, मायनस होते. मग पहिले एकचा दुसरा घात घेतला, मग दुसरा घात घेतला तर तीनचा वर्ग, बरोबर आहे, प्लस प्लस काय होणार आहे, मायनस, मायनस काय होईल, दुसरा घात असेल तर दोनच वजा करतो, तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग नऊ मायनस दोन किती आलं, सात आलं. आता हे सात काय झालं माझं पहिलं इक्वेशन, काय झालं पहिलं इक्वेशन. आता बघा, आता हा तिसरा घात आहे. मागच्या उदाहरणात दुसरा घात होता, आपण कशाला घेतलं होतं, जे उत्तर आलं त्याला घेतलं होतं. आता जर तिसरा घात असेल तर हे सात न घेता ही कशाची पॉवर ठेवायची, या तीनची पॉवर ठेवायची. मग तीनचा तिसरा घात मायनस प्लस प्लस काय होते, मायनस होते, मायनस होते. आणि मग मी काय सांगितलं होतं, या दोघांचा गुणाकार तीन त्रिक नऊ, बरोबर आहे, तीनचा तिसरा घात म्हणजे सत्तावीस, तीनचा तिसरा घात म्हणजे सत्तावीस, सत्तावीस मधून नऊ गेले, सत्तावीस मधून नऊ गेले किती राहिले बघा, सत्तावीस मायनस नऊ बरोबर किती राहिले, अठरा, अठरा. आता काय करायचं, आता काय करायचं, आता फक्त या दोघांचा गुणाकार करायचा, समीकरण एक आणि दोन, बरोबर आहे, सात गुणिले अठरा आणि याच्यामधून तीन वजा करायचं. का वजा करायचं बघा, तीन इथं पण आलं, तीन इथं पण आलं, म्हणून तीन वजा करायचं याच्यामधून. मग आठी साती छप्पन, हातचा आले पाच, सात एके सात, तीन दहा, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस मधून तीन गेले किती राहिले एकशे तेवीस. यापेक्षा सोपं गणित कुठंच नसेल. पर्याय क्रमांक दोन काय असेल तुझा योग्य उत्तर. समजलं का? यस या नो? चालेल. बघा हे होते आजची trick, trick number four, tricky number four कशी वाटली बीजगणिताची ट्रिक? आणि अशा अनेक प्रश्न, बरोबर आहे. ट्रिक नंबर थ्री मध्ये तुम्हाला नफा तोट्यावर जबरदस्त प्रश्न दिले. असे अनेक प्रश्न जे कठीण प्रश्न आहेत आणि तुम्हाला सोडवता येत नाही, अशा प्रश्नांची ट्रिक घेऊन येईल. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना फायदा हो आणि गणित त्याला कठीण वाटू नये, जो कठीण वाटतोय तो विषय कठीण वाटू नये. आणि आपल्या युट्यूबला मराठी व्याकरणाची फ्री बॅच सुरू केलेली आहे, ती पण बघत चला, जे तुम्ही पोलीस भरती करत असाल त्या विद्यार्थ्यांसाठी. चालेल, आज थांबतो. या व्हिडिओ कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगत राहा. कोणते प्रश्न तुम्हाला कठीण जातात, प्रत्येक प्रश्नाची टोटल हंड्रेड ट्रिकी घेऊन येणार आहे, त्याच्या पलीकडेही जाईल, पण आपली हंड्रेड जी सिरीज आहे, ट्रिकी हंड्रेड जो नाव दिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक व्हिडिओ येतील, फक्त आपण नाव दिलेलं आहे ट्रिकी हंड्रेड. चालेल, सेशन आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.